घाट उतरत असताना हे बघा, क्लच पूर्ण दाबायचा, हलका ब्रेक करा, कारण इथं गाडी आपली पूर्ण स्लो होती म्हणून आपण क्लच दाबायला लावला, बरोबर. हे बघा स्लो झाली पूर्ण, पूर्ण टर्न आहे ना जाग्यावर.
हा. हा.
हा, हलकं सरळ करा, गाडी सोडा. गाडी उतरत असताना म्हणजे उताराला किंवा घाट उतरत असताना महत्वाच्या काही टिप्स असतात, कुठल्या कुठल्या आहेत. एक, इंजन बंद करायचं नाही.
हा.
दुसरं तिसरं
न्यूट्रल करायचं. स्विच बंद करायचं.
आपलं क्लच दाबून गा गाडी चालवायची नाही, बरोबर.
क्लच दाबायचं. हा.
ह्या तीन गोष्टी पाळायच्या. सगळ्यात जास्त उतरताना अपघात होतात, हलका, बरोबर.
हा.
आपण जर गाडीचा इंजन बंद केलं काय होऊ शकतं?
हा.
Brake Brake हा स्टेअरिंग लॉक, अजून ब्रेक लॉक, ही दोन गोष्टी होतात, ही लक्षात घ्या.
steering lock. ब्रेक. हा.
म्हणजे याच्याने मोठा अपघात होऊ शकतो.
हा.
आणि दुसरी, न्यूट्रल केल्यानंतर काय होतं, गाडीचा स्पीड जास्ती होतो, आउट ऑफ होतं, त्याच्यामुळं गाडी कंट्रोलच्या बाहेर होऊ शकते, त्यामुळं न्यूट्रल करायचं नाही.
जास्त. हो.
तिसरं, क्लच गाडी क्लच दाबून गाडी चालवायचं नाही. हे बघा, सुरक्षेसाठी गाडी बंद अथवा न्यूट्रल करू नका.
हा.
क्लच बी दाबलं तोच प्रॉब्लेम होऊ शकतो, गाडीला स्पीड मिळतो, गाडी आउट ऑफ कंट्रोल होतो.
हा.
घाट उतरत असताना आपल्या गाडीला स्पीड फक्त वीस मीटर असली पाहिजे, वीसची स्पीड असली पाहिजे, बरोबर.
हा.
वीस पंचवीस लई याच्या पलीकडे नाही. हा, हलका ब्रेक करायचा, तर आपली लेन धरायचं.
हा.
जड वाहनांना प्राधान्य द्या, म्हणजे जड वाहनाचे ज्यावेळेस वर चढत असतात त्यावेळेस जर एखादी ओव्हरटेक करताना आपण थांबायला शिका त्यांना साईडला, कारण ती चढावर थांबल्यानंतर लोडिंग असल्यामुळे मागे जाण्याची शक्यता चान्सेस असतात त्या, त्यामुळं जड वाहनांना प्राधान्य द्या, बरोबर.
हा.
लेनचा वापर करा. हे बघा, इथं ओव्हरटेक करायचं या अशा टाईप ठिकाणी, इथं आंधळ्या वळणावर ओव्हरटेक करायचं नाही. आंधळा वळण म्हणजे बघा ते पुढून दिसत नाही ना गाडी, आहे का नाही.
हा.
मारा पलीकडे हळूहळू, हळूहळू आपली लेन बघून मारायचं, बस मस्त, एक नंबर. काय घाटात सांगा मला, काय भीती वाटते तुम्हाला आता?
नाही.
हा, घाट सोडून खाली उतरणं म्हणजे तुमच्या मनाचा आत्मविश्वास वाढणार,
हा.
बरोबर.
हम्म.
घाट म्हणजे काय असं लय मोठं टेन्शनचा विषय नाही. उतरताना सगळ्यात जास्त अपघात होतात, लोकांना वाटतं उतरताना लय सोपी असते, उतरताना सगळ्यात जास्त अवघड असतं. चढताना गाडीला आपली स्पीड नसतो, उतरताना स्पीड लागतो, स्पीडमध्ये असते गाडी.
हा.
आता मला सांगा, तुम्ही एक सीटवर थोडा एक सीटर थोडं धरला का, म्हणजे कारण धरायची गरज नाही, ऑलरेडी उतरत तेवढं आहे, त्यामुळे गाडीला स्पीड ऑटोमॅटिकली येतो जातो.
नाही. हा.
पण दुसऱ्या गिअरमध्ये जेवढा स्पीड असतो तेवढा स्पीड वाढत जातो, तरी पण आपल्याला वाढल्यासारखं वाटतं, पण आपण हलका ब्रेक करत चालायचं. काय करत चालायचं? हलका ब्रेक. गाडीपासून व्यवस्थित अंतर ठेवायचं. हॉर्न द्या, जाऊ द्या, याला करू शकता ओव्हरटेक, कारण पुढं गाडी नाही आपल्याला दिसते समोर, आहे का?
हा.
हा, हे बघा आरामशीर.
फक्त आंधळ वळण म्हणजे जो ओव्हरटेक कुठं करू नये, हा जिथं आपल्याला रस्ता पुढचा दिसत नाही तिथं ओव्हरटेक करायचं नाही बस.
दिसत नाही आपल्याला.
आणि ओव्हरटेक कधी करायचा, जोपर्यंत तुम्हाला पुढचा रस्ता क्लिअर दिसत नाही, कुठला पुढचा रस्ता क्लिअर दिसत नाही तोपर्यंत गाडी ओव्हरटेक करायची नाही, हा नियम आहे. हं?
हां.
मोबाईलचा वापर करू नका. सीट बेल्ट गाडी हमेशा सांगतो आम्ही, सीट बेल्ट लावा.
हां.
मोबाईल गाडी चालवताना मुळात वापरायचाच नाही आणि घाटात तर बिलकुल हात लावायचा नाही, काही एमर्जन्सी असली. हा, ह्याच्यामुळे काय होतं, एक तर टर्न असतात, आपण बोलण्याच्या नादामध्ये जर इकडे ते काय मोठे अपघात होऊ शकतात, हे लक्षात घ्या. ओके.